हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती पाहत राहा. तर दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे मानसीला स्टुडिओत सोडून समिधा त्यांच्यासाठी रूम पाहायला निघणार. एवढ्यात तिच्या फोनवर आशुतोषचा फोन येऊ लागला. अरे बापरे, आता का कॉल करतोय हा म्हणत एकदा येणारा फोन तिने उचललाच नाही. पण दुसऱ्यांदाही पुन्हा कॉल येऊ लागला. हे पाहून तिने मोठ्या हिमतीने उचलला. हॅलो मिस्टर आशुतोष, मला का कॉल करताय कळेल का? ती फोन उचलताच म्हणाली, एक मिनिट, मी निशांत बोलतोय. फोन कशाला घेतला आहेस ग तू? समिधा, ए तुला काय करायचंय? तू का करतोस मला फोन? काय संबंध? पहिला डिलीट करायचा हा माझा नंबर, सांगून ठेवते. समिधा खूपच बडबड करू लागली. हे पाहून त्याने नमतं घेतलं. मी समिधा, रात्री ब्रोला बोलायचं होतं तुझ्याशी म्हणून करत होतो, पण फोन उचलायला काय होतं तुम्हा मुलींना? घेता कशाला ग फोन? सेल्फी काढायला? निशांत म्हणतो. अरे तू किंवा तो बॉयफ्रेंड आहे का माझा की तुम्ही फोन केला की मी लगेच इकडे उचलायला पाहिजे? समिधा म्हणते. समिधा प्लीज, त्याला मदत हवी आहे तुझी, प्लीज. निशांत म्हणतो. माझी माझी कसली मदत? आणि प्लीज चक्क तू प्लीज बोलतोय, तेही मला. अब आया ना ऊंट पहाड के नीचे. समिधा म्हणते. एक मिनिट, त्याच्याशीच बोल ब्रो, हा घे म्हणत त्याने आशुतोषला फोन दिला. काय आज माझी कशी आठवण आली का? आता मानसीला वगळून माझ्याशी मैत्री करायचा इरादा आहे? समिधा, समिधा, मला फक्त तुझी हेल्प हवी आहे मानसीशी मैत्री करायला. आशुतोष, मी करणार नाही म्हणजे तू तिला पुन्हा हर्ट करशील. हे बघ आशुतोष, तिला करायची असेल तर करेल ती, नाही तर नाहीच करणार. तशीही ती गावाकडे राहिलेली आहे, मुलांशी मैत्री करणार नाहीच. यात मी काय मदत करू? समिधा म्हणते. समिधा प्लीज, रिक्वेस्ट करतोय ग तुझी. आशुतोष म्हणतो. आशुतोष, तू लहान आहेस का आता? मनात आलं की ती गोष्ट करायची म्हणजे करायचीच. खरं सांग, अचानक कॉन्फिडन्स नसणारी, चार चौघात न मिसळणारी, तिच्याबद्दल कसा बोलत होतास तू त्या दिवशी, आणि अचानक तिच्याशी आता मैत्री करायची तुला. नक्की काय गडबड आहे हां? समिधा जास्तच खोदून विचारू लागली. तसा तो घाबरला. काहीच नाहीये, मला तिचा गेलेला कॉन्फिडन्स परत मिळवून द्यायचा आहे. ती जे काही त्या दिवशी बोलली ते पटलं मला, त्यात तिचा काही दोष नव्हता. खरंच वाईट वाटलं मला तिच्याबद्दल. आशुतोष, बरं ठीक आहे, मला एकदा ती काय विचार करते बघू देत आणि मग तिचं काय मत असेल ते मी कळवते. पण तसं मैत्रीसाठी जबरदस्ती करायची नाही. समिधा त्याला म्हणते. ओके कळालं, thanks. तो म्हणतो ठेवते म्हणत तिने फोन ठेवला. पण यावेळी तिला आशुतोष चांगलाच सिरियस वाटला. बापरे, हा खरंच सिरियस आहे तिच्याशी मैत्री करण्यासाठी. बोलावं लागेल तर तिच्याशी.
ती काय विचार करते ते तर बोलतच नाही माझ्याशी. पण मला रूम शोधायला जावं तर लागेल. पण आता रूम कुठे शोधत बसणार? त्यापेक्षा एखादा एजंट गाठते आणि त्याच्याकडून काम करून घेते. म्हणत तिने ऑनलाईन काही एजंट पाहिले आणि ती एका एजंटच्या ऑफिसचा पत्ता सिलेक्ट करून तिकडे जायला निघाली. मानसी तिचा शो सादर करायला आली पाहिजे तर आजही तिच्यासाठी बुके हजर होताच. तिचं तिलाच मनात कुठेतरी वाईट वाटलं. एक मन म्हणत होतं हो म्हणावं का त्याला मैत्रीसाठी? किती दिवस बुके पाठवेल पाठवेल आणि करेल बंद असं तिला वाटत होतं. पण काही हार मानणाऱ्यातला नव्हता. आज तिला जे जाणवलं, पण त्याच्याशी मैत्री करायची म्हटलं की तिला उगाचच टेन्शन येत होतं. मैत्री म्हटलं की तो सारखा समोर येत राहील आणि मला तो समोर आला की काय होतं तेच कळत नाही. हृदय अतिशय जलद गतीने धावू लागते. एकतर या आठवड्यात घरी जावं लागेल. न जाणो मला त्या मुलाने पसंत केलं तर? नाही, नकोच ती रिस्क. काही करून त्याला कटवायला हवं. आणि लग्न झाल्यावर कोणत्या मुलाला आवडेल बायकोने कोणाशी मैत्री केलेली? नकोच तो रस्ता. मनाशी म्हणत ती तिचा शो करण्यात बिझी झाली. एवढं कुठे शोधत बसणार म्हणून समिधा डायरेक्ट एजंटकडेच निघालेली. पाहत पाहत त्याचं ऑफिस शोधत येत होती आणि इकडे तिकडे पाहत स्कूटीसमोर कार होती, तिला धडकली. स्कूटीसोबत तीही खाली पडली. जोरात आवाज आला तसा तो एजंटही बाहेर आला. पाहतो तर एक स्कूटी आणि एक मुलगी पडली होती. ओह, कशा पडला तुम्ही? तुम्ही ठीक आहात ना मॅम? एजंट हो. एजंटला म्हणते की हो, पण ही कोणाची कार आहे? अशी मध्येच लावली आहे. आता समिधा उठत म्हणाली, माझी आहे. Any problem? एक आवाज आला तसं समिधाने त्या दिशेने पाहिले. पाहते तर काय, एक हँडसम व्यक्ती. ती आपोआपच नरमली. अशी मध्येच लावायची का? पडले ना हो मी. समिधा म्हणते. अहो पण समोर पाहावं लागतं त्यासाठी ma'am. But are you okay now? तो हसत तिला हात देत म्हणाला. हो. अहो मी ना हे ऑफिस शोधत होते, त्या नादात पडले. सॉरी हां. हा ॲड्रेस सांगता का जरा? तिने तिच्या मोबाईलमध्ये त्याला ॲड्रेस काढून दाखवला आणि तो मात्र काही क्षण तिला पाहण्यात हरवल्याच तिच्या लक्षातच आलं होतं. बघू ना. अहो हाच तर आहे ॲड्रेस. हेच आहे ते एजंट. तो हसत म्हणाला. हो मीच आहे एजंट. तुम्हालाही विकत घ्यायचं आहे का घर? यांनाही एक प्रॉपर्टी विकत घ्यायची आहे. आपण लगेचच बोलू वाटल्यास. तो एजंट म्हणाला. अहो नाही, मला रेंटवर हवंय. ती त्या एजंटला त्याच्याकडे पाहत हसत म्हणाली. ओके या ना, मी दाखवतो तुम्हाला.
तुम्ही सांगा कोणत्या एरियात प्रिफर करताय, मग तसे मी दाखवायला येईन. एजंट म्हणतो, हो चालेल. ती म्हणाली, बरं शिव, मी येतो. त्या प्रॉपर्टीचं तेवढं पाहशील आणि मला सांग काय होतंय. हो नक्कीच, म्हणताच तो व्यक्ती निघून गेला. समिधाला मात्र तो व्यक्ती खूपच सभ्य वाटला. बघ कसला हँडसम होता हा, आणि सभ्यही. कोण असेल बरं हा? ती विचारात हरवलेली आणि एजंट तिला मध्येच म्हणाला, मॅम एरिया सांगताय ना? हो. आधी मला एक सांगाल का? समिधा म्हणते, हो विचारा ना. तो आता तो एजंट बोलतो की हा विचारा विचारा. हे कोण होते आत्ता गेलेले? समिधा त्यांना विचारते. ते आत्ता गेले ना, त्यांचं नाव निशांत राजगुरू आहे. बिझनेस आहे त्यांचा. त्यांच्या वडिलांचा बिझनेस ते आणि त्यांचा भाऊ दोघं मिळून चालवतात. इथे जवळच तर ऑफिस आहे त्यांचं. ओ, राजगुरू नाव कुठे बरं ऐकलंय? ती विचार करत म्हणाली. अहो ते बिझनेसमन श्रीराम राजगुरू, त्यांना दोन मुलं आहेत. त्यांचाच हा लहाना मुलगा आहे. पहिल्या मुलाचं नाव आशुतोष आहे, तेच ना? Am I right? Samidha म्हणते, हो बरोबर. तुम्ही ओळखता? तो एजंट म्हणतो, तुम्ही ओळखता का त्यांना? हो मी ओळखते, आशुतोष यांना भेटले आहे. यांना मात्र आत्ताच पाहिलं. ती खोटं हसत म्हणाली. फोनवरच का भांडत असेल हा मग माझ्याशी, ती मनाशी म्हणत होती. एनिवेज, दाखवताय ना रूम्स? ती म्हणाली. एरिया सांगा ना मॅम. आणि one room kitchen, one B H K, two B H K कसं हवंय? <clears throat> Agent, area हाच चा चालेल, पण one B H K is okay. आम्ही दोघींसाठी पाहतोय ना, आणि रेंट पण दहा हजारपेक्षा जास्त नकोय. समिधा, तुम्ही काय करता मॅम? तो एजंट म्हणतो, मी आर जे आहे रेडिओवर. माझं नाव आर जे समिधा. ती म्हणाली, ओ तुम्हीच का त्या सकाळी शो असतो? एजंट एजंट म्हणतो, नाही नाही, ती मानसी, मी समिधा. ती म्हणाली, अच्छा, दोघींचं नाव थोडं सिमिलर आहे म्हणून थोडी गडबड झाली. पण तुम्हीही खूप छान करता हा शो. प्रत्येकाची खासियत असते. छान हा. एजंट म्हणतो, हो thank you. बरं दाखवताय ना? समिधा म्हणते, हो या ना, या एरियामध्ये आहेत खूप सारे. रेंट बारा हजार तरी असेल. एरिया पहा हो तुम्ही, चांगला एरिया आहे आणि सेफही, त्यामुळे एवढं रेंट तर असणारच. त्यांचं बोलणं चालू होतं. रेंट बारा हजारापेक्षा कमी नाही म्हटल्यावर काही वेळ त्याच्याशी बोलून ती म्हणाली, बरं मी एक काम करते, माझ्या मैत्रिणीशी बोलते आणि मग येऊन जाते. हे काही सिलेक्ट केलेच मी, पण रेंट फारच आहे हो, मला थोडा विचार करावा लागेल. मी येते पुन्हा.
तुम्ही काही कमी होत असेल तर पहा ना. समिधा, बरं या या फॉर्मवर तुमची डिटेल्स द्या, मी पाहतो. एजंट म्हणतो. ओके म्हणत तिने तिची डिटेल्स दिली आणि ती निघाली. आता अजूनही वेळ होता म्हटल्यावर ती पुन्हा स्टुडिओत जायला निघाली. मानसीशी रेंटबद्दल बोलणंही गरजेचं होतं. ती रेडिओ स्टेशनवर पोहोचली तेव्हा मानसीचा प्रोग्राम संपलेला. ती तिचं काम करत बसलेली. मानसी, मी आले. ती येताच म्हणाली, आलीस? काय झालं, पाहिलंस रूम? मानसी म्हणते, हो, म्हणजे अशी प्रत्यक्षात पाहिली नाहीये, कारण मानसी रेंट बारा हजार तरी पडेल बोलत आहेत त्या एरियामध्ये जिथे आपण पाहतोय ना. समिधा म्हणते, ओ मग आता? मानसी म्हणते, ऐक ना, तू निम्मे आणि मी निम्मे भरत जाऊ, चालेल? समिधा म्हणते, ओके, पण मग त्यापेक्षा वन रूम का नाही पाहत आहेस? मानसी तिला म्हणते, खूप लहान होते ग. समिधा, अगं पण आपण घरी असतोच कुठे, रात्री झोपायला फक्त. आता मानसी म्हणते, हो ते पण आहे म्हणा, but one B H K असू दे, मी करते ग त्याला तयार दहापर्यंत पाहू. आणि हो ऐक ना, त्या आशुतोषचा पुन्हा कॉल आलेला. समिधा म्हणते, ओह कशाला? तिने खूपच बारीक आवाजात विचारलं. आशुतोषचं नाव निघताच तिचं हृदय जणू फास्ट गतीने धावू लागलेलं. मानसी, तो खूप सिरियस वाटलाय मला तुझ्याशी फ्रेंडशिप करण्याबाबत. तुझं काय मत आहे? म्हणजे इतक्या दिवसात तूही काहीच बोलत नाहीस माझ्याशी त्या विषयावर. समिधा तिला म्हणते, अगं बोलायचं काय त्यात, मलाही नाही जमणार, तुला माहीत आहे ना सगळं. ती तिचं काम करत म्हणाली. मानसी, हे बघ, तुझा कॉन्फिडन्स बिल्ड व्हावा असं त्याला वाटतं म्हणून फक्त तो म्हणतोय, त्यासाठी तू काय म्हणत आहे, म्हणजे कारण काय आहे नको म्हणण्यामागे? समिधा तिला विचारते. जाऊ दे ना तो विषय, मला नाही सांगता येत, जाऊ दे, मला सरांनी बोलावलेलं, मी आलेच म्हणत ती तिथून उठून डायरेक्ट सरांच्या रूममध्ये निघून गेली. मानसी टाळते पण का हे काही तिला कळत नव्हतं. रात्री झोपताना पुन्हा एकदा विचारू असा विचार करत ती तिच्या कामाला लागली. समिधाचा शो संपल्यावर समिधा आणि मानसी निघायची तयारी करू लागल्या. एवढ्यात मिताली आली. ए, निघालात तुम्ही दोघी? अन काय ग समिधा, कोणाचा नंबर दिलास तुम्हाला? मिताली तिला म्हणते, अगं आशुतोषचा. समिधा, कोणी निशांत होता, कसं बोलत होता तो मिताली. <clears throat> Mithali म्हणते, ओ अगं पण त्याच्या नंबरवर तर बोललेला तो माझ्याशी. समिधा तिला सांगते तर मिताली म्हणते की गप, मला कोणाचा नंबर दिलायस खरंच सांग बघू मी कुठला दिलाय ते. अरे हो सॉरी, मी चुकीचा नंबर दिलाय बहुतेक, तुला डिलीट कर.
समिधा, ए समे, तू असं कसं करतेस हा? द्यायचा नव्हतास तर कशाला दिलास ग? उगाचच डोकं खाल्लं त्याने माझं. ती म्हणत होती, अगं त्याने माझं एकटीचं डोकं खाल्लंय, असं कसं चालेल ना? समिधा हसत म्हणाली. काय ग समिधा म्हणत ती तिला मारून निघून गेली आणि समिधा हसत हसत मानसीचा हात पकडून बाहेर आली. अगं तुला हसायला काय झालं एवढं? आणि तू त्याचाच नंबर दिला होतास ना मानसी? हो ग, पण माझ्या लक्षात नव्हतं तो त्याच्या त्याचा भाऊ निशांतकडे असतो, मी विसरले होते ना. तर आता ती समिधा म्हणत असते, हो पण मग तिला खोटं का बोललीस, चुकीचा दिलास? तर ती म्हणते, ओ ते व्हय, मला तिला त्याचा नंबर द्यायचा नाही आता. अगं हो, तुला सांगायलाच विसरले, तो निशांत आज भेटला होता, तो सुद्धा कसला भारी आहे ग, मी पाहताच प्रेमात पडले यार त्याच्या. समिधा म्हणते, लगेच प्रेमात? पण तुला तो कुठे भेटला? मानसी तिला विचारते. अगं एजंटकडे नव्हते का गेले वन बी एच के पाहण्यासाठी? ते त्या एजंटचा ऑफिसचा ॲड्रेस शोधण्याच्या नादात तिथे त्याच्या कारला धडकले, तेव्हा भेटला. मानसी, मी आता त्याला छळणार, आता मी त्याला सोडत नाही. समिता हसत म्हणाली. अगं पण का प्रेमात पडले म्हणतेस आणि छळणारी म्हणतेस? मानसी, मला आवडला तो. Mansi, I am in love यार. मी जेव्हापासून त्याला पाहिलंय ना, माझं मन माझ्याच बसमध्ये नाही आहे. समिता तिला म्हणते, अगं त्या आशुतोषना पाहिल्यावरही तू असाच विचार करत होती आणि त्याला पाहिल्यावरही तुझं काही खरं नाही दिसत. कसं गं एवढं फ्रीली बोलू शकतेस तू? मला नाही जमत बाई. मानसी तिला म्हणत असते. नाही, यावेळी खरंच मी खूप सिरियस आहे. म्हणजे अगं तिथे चांगला बोलला माझ्याशी, एरवी फोनवर कसा वागतो ना, खूप राग यायचा मला त्याचा. आणि शिकशील तूही माझ्यासोबत राहून. चल घरी जाऊ आता. समिता तिला म्हणते. नको, मी आहे तशीच बरी आहे. पण म्हणजे त्याने ओळखलेलं दिसत नाही तुला. मानसी हसत म्हणाली. हो बहुतेकच, आणि याचाच फायदा घेणार आहे मी, आता सारखाच फोन करणार. समिधा म्हणते की आता ओ समिधा, आधी घरी तर जाऊ, मग ठरव ग काय करायचं ते. मानसी म्हणाली आणि समिधा गाणं गुणगुणत तिने स्कूटी चालू केली आणि दोघीही घरी निघाल्या. घरी पोहोचताच तोपर्यंत पुन्हा त्या निशांतच्या फोनवरून फोन येऊ लागला. तसा समिधाने लगेचच उचलला. हा बोला, काय काम काढलं माझ्याकडे? समिधा समिधा बोललीस का तू मानसीशी? आशुतोष तिला म्हणतो. ओ आशुतोष तू आहेस व्हय? समिधा म्हणते. मग आणखीन कोण असायला हवं होतं? आशुतोष, नाही नाही, ते असंच बोलते बोलले मी. किती घाई झाली रे तुला? मी बोलले तिच्याशी, पण तिने नीट सांगितलं नाही मला, थोडा वेळ तर दे. समिधा त्याला म्हणते. समिधा, मी नाही थांबू शकत. एखादी गोष्ट लगेचच नाही झाली की मला फार चीड येते यार.
आशुतोष, बघ हा प्रॉब्लेम आहे तुझा, थोडं दम धीर असू दे. ती वेगळी आहे, तिला तिच्या पद्धतीने हँडल करावं लागेल. ती तो विषय बोलायचा टाळते, मलाही नाही सांगत आहे. मी आज रात्री बोलेन ना तिच्याशी. समिधा त्याला म्हणते, ओके समिधा, तू मानसीशी बोल आणि मग उद्या तिला ये घेऊन मला भेटायला ये प्लीज. एवढं करशील माझ्यासाठी? तुला नाही का वाटत तिला यातून बाहेर काढावं? आशुतोष तिला म्हणतो, अरे असं तर काय करतोस तू? तिचं काय मत आहे हे तर पाहू दे. ती का नाही म्हणते, मग आपण ठरवू की काय करायचं आणि लगेचच उद्या भेटायला ये काय. समिधा त्याला म्हणते, मग काय प्रॉब्लेम आहे? माझ्याकडे एक प्लॅन आहे तिच्यासाठी आणि तिने त्याच्यासाठी फ्रेंडशिप तर ॲक्सेप्ट करायला हवी. ती केली तर तिच्यासाठी मला लवकर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी ट्रेनिंग द्यायची आहे. मी ठरवलं आहे काहीतरी, you know. तो सांगत होता. ओके ओके, कळतंय मला, थोडा वेळ दे मला, कारण ती उद्या गावी चालली आहे. समिधा, का असं अचानक? तो, अरे अधूनमधून जात असते ती आणि तिला पाहायला येणारे कुणीतरी. समिधा फारच हळू म्हणाली, हे तू इतकी हळू का बोलते आहेस? आशुतोष, अरे तिने ऐकलं मी तुला हे बोलते तर, म्हणून पुन्हा तिला आवडायचं नाही. समिधा म्हणते, ओ ओके, बरं तू तरी भेट ना, मला बोलायचं आहे तुझ्याशी. म्हणजे आम्ही तिच्यासाठी जे काही प्लॅन केले ते डिस्कस करायचं होतं तुझ्याशी. तुझं काय मत आहे तेही कळेल, म्हणजे नीट बोलता येईल ना, म्हणून म्हणतोय. आणि त्यात जास्त करून तुझी मदत लागेल, तूच एकमेव तिची खास फ्रेंड आहेस. आशुतोष म्हणतो, ओ म्हणून हा मस्का मला आहे का? समिधा म्हणते, हो तसं समज. आशुतोष, ओके, मी ऑलवेज रेडी आहे तिच्यासाठी, चल ठेवते, बाय. समिधा त्याला म्हणते, हो बाय म्हणत त्याने फोन ठेवला. आणि तिच्या लक्षात आलं निशांतला छळायचं तर राहिलंच. अरे यार मी विसरलेस. ती जरा मोठ्याने म्हणाली, काय झालं, काय विसरलीस? मानसी तिचं ऐकून म्हणाली, अगं त्या निशांतशी बोलायचं राहिलंच. तर आता मानसीला ही समिधा म्हणत असते, अगं मग इतका वेळ कोणाशी बोलत होतीस? मानसी, ते अगं ते शिव होता. समिधा खोटंच म्हणाली, ओ हो का, बरं आधी जेवण करून घेऊ आणि मग निवांत बोलत बस हा त्याच्याशी. मानसी म्हणते, हो तेच करणारे म्हणत समिधा तिच्यासोबत जेवायला बसली. समिधा जेवणानंतर सगळं आवरायला आज मानसीला मदत करत होती आणि सगळं होताच बेडवर आडवी होणार तर मानसी उद्या घरी जाण्यासाठी बॅग भरत होती. मधू सॉरी मानसी, ऐक ना, मला खरंच महत्त्वाचं बोलायचं आहे, मला सांगशील का? आशुतोष कसा वाटला तुला, म्हणजे फ्रेंड म्हणून? तिने पुन्हा त्याचा विषय काढला तसं तिला दोन मिनटं हृदय थांबल्याचाच भास झाला होता.
तू का त्याच्याच विषय काढते सारखा? मानसी तिला म्हणते, हे बघ मानू, मला हे वाटतं तू अशी राहता कामा नये. त्यालाही तेच वाटतं. फक्त फ्रेंडशिप करायला काय हरकत आहे तुला? माझ्याशी तरी बोल ना फ्रीली. काय लपवते आहेस तू तू यार? इथे बस आणि सांग बरं मला काय असेल ते. ती तिला खाली बसवत आणि तिच्याशी शेजारी बसत म्हणाली, समिधा, मला नाही जमणार मुलांशी मैत्री करायला आणि त्याच्याशी तर नाहीच नाही. पण का? मला नाही माहिती. आणि तू विसरली का, बाबांना मुलांशी बोललेलंही आवडत नाही. तो तर फ्रेंडशिप कर म्हणतोय. मानसी म्हणते, बरं ठीक आहे, नको करू फ्रेंडशिप, पण समोर आल्यावर बोल तरी. तू शिवाशी नाही का बोलत? तो सुद्धा फ्रेंडच आहे की नाही आपला? अगदी तसंच. समिधा ओके, प्रयत्न करेन म्हणत उठून ती पुन्हा बॅग भरू लागली. नक्की ना? समिधा म्हणते, हम्म, आता झोप, हा विषय नको काढू मला. चल, मला सकाळी जायचंय बस स्टँडला, सोडशील ना मला? आता मानसी तिला म्हणते की हो. म्हणजे काय? Samidha okay, good night Mansi, good night Mansi म्हणत ती तिच्या जागेवर आडवी झाली. पण मानसी मात्र विचारात हरवली. गावी जायचे म्हटलं की अंगावर काटा येत होता. तेच दाखवण्याचे कार्यक्रम आणि तो नकार, सगळंच नको वाटत होतं. पुढील भाग नक्की पहा.